महत्वाची गोष्ट, गंमत म्हणजे एकनाथ शिंदे जरांगे पाटील यांच्या या आंदोलनाकडे फिरकतच नाहीयेत. ते आज मुंबईत आहेत की नाही मला माहित नाही, कदाचित दऱ्याला जाऊन बसले असतील, एक बातमी तशी आली होती. गेल्या वेळेला एकनाथ शिंदे यांनी आश्वासनं दिली, विजय साजरा केला, गुलाल उधळला वाशीमध्ये, मान्य केलं सगळ्या मागण्या म्हणून. आज एकनाथ शिंदे गायब आहेत. एकनाथ शिंदे फडणवीसांचे सहकार्य करत नाहीत का, हा माझा प्रश्न आहे. अजित पवारही दूर आहेत, पण अजित पवारांचे आमदार इथे आहेत. उद्या जर आरक्षण मिळालं तर त्याचं श्रेय आपल्यालाही मिळायला पाहिजे. तिथे उद्धव ठाकरेंचे आमदार खासदार आहेत, श-, शरद पवारांचेही आहेत, पण अजित पवारांचे आहेत ते लक्षात घ्या. म्हणजे अजित पवार आणि एकनाथ शिंदे मिळून फडणवीसांची गोची करतायत का, हा खरा प्रश्न आहे. आणि आज राज ठाकरे बोलले ते बरोबर आहे. शिंदेना विचारा, खरा प्रश्न हा शिंदेनाच विचारायला पाहिजे, कारण त्यांनी सगळ्या मागण्या मान्य केल्या होत्या वाशीमध्ये, आपल्या नव्या मुंबईमध्ये, आणि मोठा सत्कारही केला होता मनोज जरांगे पाटलांनी त्यांचा. गंमत म्हणजे मनोज जरांगे पाटीलही शिंदे या विषयावर काही बोलायला तयार नाहीयेत. फडणवीसांवर खटाखट खटाखट बोलतात, शिंदेंवर काही बोलायला तयार नाहीत. मी ऐकतोय शिंदेंवर ते काही बोलतायत का, टीका करतायत का, कारण खरं त्यांची फसवणूक ही एकनाथ शिंदेंनी केलेली आहे हे लक्षात घ्या. आज राज ठाकरेंनी बरोबर सांगितलं, शिंदेना जाऊन विचारा.